हाय, हॅलो, नमस्कार. आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे आठ आणि मी आत्ता घरी आली आहे. ॲक्च्युली येतानाच मी भाजीला घेऊन आले आणि भाजीला मी इथं घेऊन आली आहे कांद्याची पात, कोथिंबीर आणि काही बटाटे आणलेले आहेत मी, जे मला उद्या लागणार आहेत सकाळी, त्यासाठी मी बटाटे पण घेऊन आले. आणि नेक्स्ट मग मी म्हटलं आता तर छान कांद्याची पात बसून व्यवस्थित निवडावी, पण तसं काही होतच नाही बायकांना अजिबात असं निवांत <laughs> बसून काहीच करता येत नाही. आणि तुम्ही बघू शकता मला एवढा उशीर झालेला आहे ऑलरेडी घरी येण्यासाठी, तर मग एवढं निवांत काम करून अजिबातच चालणार नाही. आणि मग माझ्या लक्षात आलं असं जर बसून इथं कांदापात निवडायची असेल तर दुसरं काहीतरी काम राहील. मग मी कांदापात आणि कोथिंबीरची अशी फ्रेश इथं गड्डी काढून ठेवली पेपरवरती आणि म्हटलं तोपर्यंत डाळ लावून घ्यावी, म्हणजे मी भात भाजी माझी नीट होईपर्यंत डाळ होईल. डाळ लावणारच तेवढ्यात प्रत्युष आला, मग त्याला पहिल्या अभ्यासाला बसवलं कारण ते जास्त महत्त्वाचं आहे. मी इथं त्याला वन टू टेन स्पेलिंग आणि ए बी सी डी असं करायला सांगितलेलं, तर तो करत बसलेला त्याचा तो. नेक्स्ट मग मी असं तो तसं तसं करत बसलेला आहे. नंतर मी आले किचनमध्ये, तर कांदा पात आणि हे बाहेरच ठेवलं. मी किचनमध्ये आले, म्हटलं सगळ्यात पहिले डाळ लावून घ्या घ्यावी, म्हणजे ती भाजी नीट होईपर्यंत कुकरही थंड होईल म्हणून. मग इथं मी घेणार आहे तूर आणि मसूरची डाळ एकत्र करते मी नेहमीच. मी फक्त तूर डाळ किंवा फक्त मसूरच्या डाळीचं नाही वरण बनवत, इथं मला साधं आपलं वरण जे रेग्युलर असतं तेच बनवायचं होतं. डाळ, भात, कांद्याची पात आणि भाकरी असा आजचा मेन्यू होता. त्यामुळे मी तर दोन्ही डाळी मिक्स केल्या थोड्या थोड्या. लगेच डबे जाग्यावर ठेवलेले आहेत. स्वयंपाक करताना आम्ही कितीही प्रयत्न केला ना की प्रत्येक गोष्ट व्यवस्थित जागच्या जागी ठेवावी, तरी माझ्याकडून माहिती नाही का एवढा पसारा होतोच स्वयंपाक करताना, हे नेहमीचंच आहे. असो तो म्हणजे मलाच आवरावा लागतो शेवटी, त्यामुळे काही एवढं टेन्शन घेण्यासारखं नाही. इथं मी छान असा कुकर ठेवला, त्याच्यात अर्धा टोमॅटो टाकला, हळद टाकली. मी डाळ शिजतानाच हळद टाकते आणि लगेच फ्लोअर असा क्लीन करून घेतला. तरीसुद्धा पुढे बघा आता काय होतंय. तर मी प्रत्येक वेळी असं छान कापड तर मारतेच प्रत्येक वेळी किचनवर, थोडंही काही कचरा असेल तर. आता इथं मी कांद्याची पात आता बसून छान कांद्याची पात निवडायला मला वेळ अजिबातच नव्हता, त्यामुळे म्हटलं आता उभं राहूनच पटकन अशी कांद्याची पात नीट करून घ्यावी. मग इथं मी कांद्याची पात निवडते. ॲक्च्युली भाज्या वगैरे असतील ना अशा काही नीट करायच्या तर त्या खरं दुपारीच नीट करून ठेवल्या ना फ्रीजमध्ये तर बरं पडतं ॲक्च्युली. पण मग ही कांद्याची पात आत्ता जस्ट घेऊन आले होते, त्यामुळे मग नाहीतर असं कधी मेथी शेपू आणलं ना भाज्या, मी दुपारीच त्या व्यवस्थित नीट करून साफ करून ठेवत असते. तर असो कधीतरी होतं असं. मग आता कांद्याची पात मुलाला ॲक्च्युली माझ्या कांद्याची पात खूप जास्त आवडते, त्यामुळे मी येताना कांद्याची पात घेऊन आले आणि ही मला मिळाली तीस रुपयाला गड्डी. बापरे.
तर असं मी छान कांद्याची पात इथं स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आणि जे कांदे वापरण्यात येतात किंवा थोडेसे मोठे होते, खाण्यासारखे होते, ते मी लगेच साफ करून घेतले. हे सगळा कचरा मी खाली जिथं डस्टबिन आहे त्याच्यात टाकला, ओला कचऱ्याचा. आणि परत एकदा बघता मी फ्लोअर क्लीन करून घेते. हे सारखं सतत चालू असतं, पण शेवटी पसारा व्हायचा तेवढा होतोच माझ्याकडून. इथं कांद्याची पात छान मी अशी कट करून घेणार आहे. चाकू चेंज करते, धारवाला चाकू घेतला पटापट होण्यासाठी. तर फास्टमध्ये कांद्याची पात मी मस्ती पटापट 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 चिरते. बघू शकता तुम्ही, इथं एकच मी गड्डी घेतलेली आहे कारण तेवढी बास होते आमच्या तिघांसाठी. तर मग आम्ही कांद्याची पात इथं घेतली तिघांसाठी, कट करते ॲक्च्युली, तिघांसाठी नाही, कट केली इथं कांद्याची पात. लगेच मग चॉपिंग बोर्ड धुवून ठेवला साईडला. कांद्याची पात छान नळाखाली स्वच्छ धुतली मस्त, एवढी काय माती वगैरे नव्हती तरीसुद्धा मी छान अशी दोन तीन वेळा धुवून घेतलेली आहे. जाळीतच ठेवली आहे कारण ते पाणी मग खाली पटकन हे व्हावं, निसरावं म्हणून. तर इथं कांद्याची पात. आणि हां, इथं आम्ही सकाळी मटकी भिजवलेली उद्यासाठी, मला उद्या मटकी लागणार होती म्हणून मी सकाळीच भिजवून ठेवलेली. <coughs> सॉरी, तर सकाळीच मटकी भिजवून ठेवलेली. मी म्हटलं आत्ता जाळीत काढून ठेवावी म्हणजे त्याला उद्यापर्यंत मोड येतील, कारण ती मला उद्या लागणार होती, तेही संध्याकाळीच लागणार आहे मला मटकी. छान त्याला मोड येतील म्हणून मी अशी मटकी ठेवली साईडला. बायकांना किती गोष्टींकडे खरं लक्ष द्यावं लागतं, काय भिजवायचं आहे, काय ठेवायचं आहे, दळण करायचं आहे, भाजी आणायची आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. असो, आता मी इथं साधी सिंपल अशी कांद्याची पात करणार आहे. हिरवी मिरची टाकून करणार आहे. कधी मी लाल मिरचीतसुद्धा करते, म्हणजे मिरची पावडरमध्ये, कधी हिरवी मिरचीमध्ये, डिपेंड्स ऑन मूड असतं सगळ्या गोष्टी. तर म्हटलं आज मुलाला पण खायची होती, कमी तिखट करायची होती, कमी म्हणजे खूपच कमी तिखट करायची होती म्हणून मी मिरचीच घेतली. दोन ते तीन मी मिरच्या इथं चिरून घेतलेल्या आहेत. असं मी कढईमध्ये तेल टाकून मग आता कांद्याची पात टाकणार आहे. तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल माझा व्हिडिओ असा का दिसतोय, एकदम असं कढई दिसतीये किंवा मी दिसतीये किंवा, कारण इथं माझ्याकडं ट्रायपॉड वगैरे नाही आहे किंवा असं कोणी कॅमेरा धरूनही म्हणजे धरायलाही नाही आहे घरात अवेलेबल. त्यामुळं मग असंच माझं मी काहीतरी जुगाड करून सगळं माझं मीच शूट करते. मला स्वयंपाकही करायचा, त्यामुळे थोडंसं समजून घ्या.
मी ट्रायपॉड ऑर्डर केलेला आहे, तर नेक्स्ट तुम्हाला तसे ब्लॉग बघायला मिळतील. तर ठीक आहे, ट्रायपॉड नाही आहे म्हणून व्हिडिओ बनवायचा नाही असं थोडी असतं, काहीतरी आपण जुगाड करून करूच शकतो. तर मी खूप असं छान जुगाड करून हे सगळं करते, तर मी तेही तुम्हाला कधीतरी दाखवेल की ट्रायपॉड नसल्यावर आपण कसा व्हिडिओ शूट करावा किंवा पूर्ण शॉर्ट तर ठीक आहे, पण ट्रायपॉड नसेल तर शॉर्ट आरामात किंवा इझिली होतात बऱ्यापैकी, म्हणजे एवढा त्रास होत नाही. पण लाँग व्हिडिओ बनवणं खूप कठीण असतं ट्रायपॉड नसेल किंवा दुसरं कोणी नसेल कॅमेरा पकडायला. तर ठीक आहे. <coughs> इथं मी कांदापातमध्ये थोडीशी हळद, बरेच जण असं मला म्हणतात की ते कांदापातमध्ये हळद टाकत नाहीत, पण मी नेहमीच टाकते, त्यामुळे ती आता सवय झालेली आहे. तुम्ही कांदापातमध्ये हळद टाकता की नाही मला कमेंट करून नक्की कळवा. तर अशी मी इथं कांदापात आता स्वच्छ धुतलेली कांद्याची पात टाकणार आहे. स्वच्छ धुतलेली कांदापात याच्यात टाकली आहे मी आता. कढईत ही छान अशी मस्त आपल्याला परतवून घ्यायची आहे कांद्याची पात. तुम्ही बघू शकता इथं मी सगळी कांदा पात टाकली, छान ते मिक्स करून घेते आहे मी कांद्याची पात, जे काही लसूण मिरची होतं ते सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं आहे, जसं तुम्हाला आवडीनुसार जेवढं लागेल तेवढं मीठ टाकायचं आहे. आणि इथं अशी कांद्याची पात तयार आहे. कुकरही माझा इकडे झालेला आहे डाळीचा. तर इथं बघू शकता तुम्ही, मी आता मीठ टाकते थोडंसं. मी खरं भाज्यांमध्ये खूप कमी मीठ घालते, कारण माझ्या मिस्टरांना अजिबात तिखट भाज्या आवडत नाहीत, त्यामुळे सॉरी खारट, तिखटही नाही आणि खारट तर बिलकुलच नाही, त्यामुळे मी मीठ खूप घाबरत घाबरत टाकत असते <laughs> प्रत्येक भाजींमध्ये. तर अशा मी मीठ टाकलेलं आहे. मस्त कांद्याची पात एक मिक्स करून घेते आहे मी. आणि याच्यात ना मी मुगाची डाळ टाकणार आहे. मी ती ऑलरेडी भिजवून ठेवलेली आहे तर मूग डाळ, तर ती थोड्या वेळाने टाकायची आपल्याला. थोडीशी कांदा पात आपल्याला मऊ होऊ द्यायची आहे, आणि कारण ही भिजलेली आहे त्याच्यामुळे ती पटकन शिजते, त्यामुळे ती लगेच टाकायची नाही. तर मग अशी गाळ झाली ना मूग डाळ की मग ती म्हणजे मला तरी नाही आवडत, त्यामुळे मग मी तशी लगेच नाही टाकत. आता मी कांदा पात छान अशी झाकून ठेवणार आहे. आणि इथे बघू शकताय तुम्ही माझं डाळही तयार आहे, मस्त शिजली आहे. वरणासाठी जी आपण डाळ शिजवली ती छान गाळा शिजवून घेतलेली आहे अशी डाळ, ती एक जीव करते मी. आणि मी ना नेहमी वरण करताना त्यामध्ये गरमच पाणी घालते, तर जे पातेल्यात मी वरण करणार आहे त्याच्यातच मी पाणी गरम करायला ठेवते. आणि ते पाणी थोडंसं खूप जास्त उकळायचं वगैरे नाही आहे, पण माझं तरी असं म्हणणं आहे की आपण कोणतीही भाजी करताना त्याच्यात गरम पाणीच वापरावं असं पर्सनली मला वाटतं.
बाकी मग डिपेंड्स असतं ज्याच्या त्याच्या इच्छेवरती, कसं काय कोणाला जमतं आवडतं त्याच्यावरती असतं. तर मी इथं हे गरम पाणी आधीच करून घेतलेलं होतं त्याच पातेल्यामध्ये ज्याच्यात मी फोडणी देणार आहे. आणि ते असं गरम पाणी डाळ मस्त मिक्स करून घेते आहे मी. इथं छान बघू शकता तुम्ही, डाळ मी मिक्स करून घेतली. आणि मग असं साधं सिंपल जसं आपण नेहमी सगळेच करतात तसंच मी वरण करणार आहे. तर इथं वरणासाठी मी काही गोष्टी तयार करून ठेवल्यात, कढीपत्ता, लसूण, मिरची, कोथिंबीर. इथं पातेल्यामध्ये मी टाकणार आहे तेल, थोडंसं तेल टाकते आहे मी. आणि मग तेल टाकल्यानंतर ऑब्वियसली त्याच्यात मोहरीचा तडका, वरणाला जे लागतं जिरे, मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर या सगळ्यांचा तडका देणार आहे मी. वरण अगदी साधं सिंपल रेग्युलर आपलं जे असतं तसंच मी वरण करणार आहे. असे छान सगळं तेलामध्ये तडतडलं की मग आपल्याला टाकायची आहे ती डाळ. हळद मी व तेलात नाही टाकणार कारण मी शिजतानाच ऑलरेडी हळद टाकलेली, म्हणून आत्ता परत काही टाकायची गरज नाही आहे. आणि असं मी ही डाळ टाकून घेतली. नंतर मग त्याच्यात परत थोडंसं मीठ आणि सगळ्यात शेवटी टाकणार आहे मी थोडंसं हिंग, कारण हिंग हिंग मी तरी वापरते वरणात ॲक्च्युली. कसं आहे ज्याला म्हणजे आपल्याला जर आवडत असेल तर घालावं, नाही तर नाही घातलं तरी चालू शकतं, पण मला आवडतं हिंग वरणात टाकायला, त्यामुळं मी हिंग वरणात टाकते ते. आणि असं वरण आपलं छान मस्त तयार आहे. बघू शकताय किती छान वरण दिसतंय, असं वाटतं लगेच गरम गरम भात आणि वरण खावं, पण ठीक आहे अजून भात व्हायला वेळ आहे, त्याच्यामुळं मग मी इथं वरण बारीक गॅसवरती उकळायचं. इथं कांद्याची पात मी झाकून ठेवलेली आहे, ती मी एकदा परत बघणार आहे, कारण ती वाफेवरच आपल्याला शिजवायची. कांद्याच्या पातीत पाणी टाकायची मला तरी अजिबातच गरज वाटत नाही, त्यामुळे मी पाणी टाकतच नाही, ती वाफेवरच होते आणि वाफेवरच करावी. आणि वाफेवरती इथं मी कांद्याची पात झाकून ठेवलेली, त्यामुळे ती छान अशी मऊ झालेली आहे. ॲक्च्युली मलाही कांदा पात आवडते, त्यामुळे माझ्या मुलालाही कांद्याची पात खूप जास्त आवडते. तो नेहमी म्हणतो ना, बाळा भाजी काय करू, मम्मी कांद्याची पात, कांद्याची पात असा म्हणत असतो, त्यामुळे मग आज कांदा पात मी घेऊन आलेली त्याच्यासाठी. इथं मी आता डाळ टाकणार आहे, मुगाची डाळ जी मी भिजत ठेवलेली. कोणी कोणी हरभऱ्याची, कोणी कोणी म्हणण्यापेक्षा मी कधी कधी हरभऱ्याची डाळही टाकते, कधी मुगाची डाळ टाकते. पण मग हरभऱ्याची डाळ काय होतं, भिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळं आत्ता मला मुगाची डाळच बेटर वाटली म्हणून मग मी मुगाची डाळ टाकली. नाही तर मग वेळ असेल तर मी हरभऱ्याची डाळसुद्धा भिजवूनच टाकते त्याच्यात, कारण हरभऱ्याची डाळ ना शिजायला पण थोडासा वेळ लागतो असं मला वाटतं मुगाच्या डाळीपेक्षा.
त्यामुळे इथं मी आज मुगाची डाळ, आणि तुम्हाला जर आवडत असेल तर मला ॲक्च्युली आवडतो शेंगदाण्याचा कूट याच्यात वरतून टाकायला, पण माझ्या मिस्टरांना म्हणजे शेंगदाण्याचा कूट कोणत्याच भाजीत आवडत नाही, त्यामुळं मी तो सहसा टाळते टाकणं. आणि इथं वरण झालेलं आहे, भाजी झालेलं आहे, म्हणजे मसाल्याच्या डब्याचं काम संपलेलं आहे म्हणून तो मी स्वच्छ पुसून ठेवते. तेलाचंही काम संपलेलं आहे, तीही किटली मी लगेच जागेवर ठेवलेली आहे तेलाची. आणि मला सांगा तुम्ही, म्हणजे मी आजकाल ना बऱ्याच व्हिडिओमध्ये किंवा बऱ्याच बायकांना ना तेलाची जी बॉटल येते ना, नवीन बॉटल आलेली, ती यूज करताना बघितले. ॲक्च्युली माझ्याकडे पण ती खूप छान बॉटल आहे, पण मला नाही जमत आहे त्याच्यातून तेलाचा अंदाज घ्यायला, कारण आपल्या ज्या केटलीची जी सवय असते किंवा त्याच्यातलं जे माप असतं त्यानेच आपल्याला सवय झालेली असते, त्यामुळे मी आहे तशी ती परत ठेवली. आणि अजून एक गोष्ट, मी एक तो हे पण घेतलेला आपण चॉपिंगचा ते दोरी वडून नाही का चिरतात, बारीक बारीक करून घेतात क-, कांदा किंवा, तेही मला आवडलं नाही. ते मी मागवलेलं खरं की पटकन होत असेल त्याच्यात चिरून, पण मला तेही काही असं फारसं म्हणजे खूप जण यूज करतात, खूप जणांना ते आवडलेलं आहे, पण मला नाही ते आवडलं, त्यामुळे तेही मी ठेवून दिलेलं आहे. मलाही असंच हाताने चिरायला की मला असं वाटतं हाताने पटकन मी कांदा चिरते त्याच्यात चॉपिंग त्या ह्या भांड्यामध्ये टाकण्यापेक्षा. असो, इथं मी भात लावून घेतलेला आहे थोडासा. आणि आता सगळ्यात शेवटी मी करणार आहे भाकरी. आमच्याकडे संध्याकाळी भाकरीच खातात, पण माझ्या मुलाला ना भाकरी अजिबात म्हणजे अजिबात खात नाही असं नाही, पण त्याच्या खूप जीवावर येतं भाकरी खायला, म्हणून मग मी इथं त्याला ना सकाळीच एक एक्स्ट्रा चपाती करून ठेवत असते, जेणेकरून तो संध्याकाळी तीच खातो. मग चपाती रात्री म्हणजे जेवणात ती गरम करून दिली की मग होतं काम त्याचं. आणि आमच्या इथं दोघांसाठी दोन भाकरी मी करणार आहे, कारण मग परत मी त्याच्यासाठी एकच चपाती करायची असते, परत ते डबल कुटाणा होतो. आणि मला ते फ्रीजमध्ये पीठ ठेवून त्याची परत संध्याकाळी चपाती करायला आवडत पण नाही, आणि नाही मी तसं कधी करत. त्यापेक्षा मी सकाळीच त्याच्यासाठी एखादी चपाती एक्स्ट्रा करून ठेवते, आणि कधी तसं नाही जमलं तर मग, अ, भाकरी त्याला काहीतरी लाडीगोडी लावून चारते, खाऊ घालते, असं करते. तर इथं मी दोघांसाठी दोन भाकरी करणार आहे. या ज्वारीच्या भाकरी करते मी, आमच्या इकडं ज्वारीच्याच भाकरी करतात, त्यामुळे याच्यात या पिठामध्ये थोडंसं म्हणजे चार किलो ज्वारी असेल तर एक किलो तांदूळ वगैरे असं मी ॲड करते, आणि तेच मग दळून आलेलं असतं ज्वारीचं पीठ. तर या ज्वारीच्या भाकरी <clears throat> छान अशा मस्त, आणि मला भाकरी छान जमतात असं मला तरी वाटतं, कारण मी बऱ्याच जणांना बघितलं की त्यांना भाकरीच येत नसतात, असं कसं काय होऊ शकतं बरं. ठीक आहे, त्यांच्या घरी नसतील खात तर त्यांना नाही जमत भाकरी.
पण मला खूप म्हणजे खूप आधीपासूनच सवय भाकरी करण्याची, त्यामुळे आता त्या उत्तम जमतात. आणि मला चपातीपेक्षा ना खरं सांगू भाकरीच बऱ्या वाटतात आणि पटकन होतात असंही मला चपातीपेक्षा वाटतं भाकरी. त्यामुळं मला भाकरी आवडतात करायला पण, खायला पण. चपातीच्या चपातीपेक्षा मला भाकरीच आवडते खायला पण आणि बनवायला पण. इथं मी दोन भाकरीचं छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि भाकरीचं पीठ आपण जेवढं छान, भाकरीचं काय चपातीचंही जेवढं छान पीठ आपण मळून घेऊ ना तेवढं छान चपात्या पण होतात आणि भाकरी पण. असं छान भाकरीचं पीठ मस्त मळून घेतलेलं आहे. दोन इथं भाकरी करायच्यात मला आणि याची मस्त मी भाकरी करणार आहे आता. तवाही छान तापतोय तोपर्यंत इथे एक भाकरी मी केलेली आहे आणि अशी भाकरी मी आता टाकणार आहे तव्यात दोन्ही हाताने. ॲक्च्युली ना मला बरेच दिवस जेव्हा मी नवीन नवीन भाकरी शिकले होते ना, बरेच दिवस मला ना दोन हाताने भाकरीच टाकता येत नव्हती आणि त्याच्यासाठी मी खूप जास्त चटके सहन केलेले आहेत, पण मी दोन हाताने भाकरी टाकायला शिकलेच आणि मग अशी माझी भाकरी तयार आहे. आत्ता संध्याकाळचे साडेआठ, रात्रीचे ॲक्च्युली साडेआठ वाजलेले आहेत. ठीक आहे, अर्धा तास लागतो स्वयंपाकाला. आणि आज मला ती कांद्याची पात पण नीट करायची होती, नाहीतर अजून कमी वेळात स्वयंपाक झाला असता. पण एवढी काही घाई नाही आहे की अर्धा तासातच झाला पाहिजे, पंधरा मिनटातच झाला पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाचा वेळ घेऊन छान, म्हणजे असं घाईघाईत स्वयंपाक करण्यात काहीच अर्थ नसतो असं मला तरी वाटतं. आणि नसेल घाई, आता माझ्या मिस्टरांना यायला वेळ आहे, त्याच्यामुळं मी अर्धा तासात आमच्या तिघांचा स्वयंपाक झाला. लगेच पीठ खाली डब्यामध्ये ठेवून दिलं. इथं हात असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत भाकरी करून. ही दुसरी माझी भाकरी छान बघू शकता. आणि इथं माझ्या सिंकला तुम्ही भांड्यांचा राडा किती पडलेला आहे. भांडे ॲक्च्युली ना मी बाहेर आज पाच वाजता जाताना ना म्हणजे असं मी आवरून नव्हते गेले, मला आज खूप जास्ती कंटाळा आलेला त्याच्यामुळे. ठीक आहे, होतं कधी कधी असं असं. आता ती भांडी शेवटी मलाच घासायची आहे, त्यामुळे मी तशीच ठेवलेली. इथं छान अशी दुसरी भाकरी टम्म फुगलेली आहे आणि माझ्या सगळ्याच भाकरी असं छान फुगतात. इथे भाकरी छान फुगलेली आहे रेडी, बघू शकताय तुम्ही. आता हे तर सगळं झालं, स्वयंपाक तर झालेला आहे, पण बघूया आता किचनवर असा राडा, भांड्यांचा असा राडा दिसतो. आणि मग नंतर मग हे केलेलं आहे मी छान आज शेगडी स्वच्छ घासूनच घेते मी रात्रीच. ॲक्च्युली स्वयंपाक झाला ना सगळा की एकदा शेगडी स्वच्छ करतेच, अशी घासून पुसून म्हणजे धुवून स्वच्छ घेते, म्हणजे सकाळी परत ती फक्त पुसून घेतली कापडाने तरी काम होतं. म्हणून रात्री स्वयंपाक झाल्यावर अशी एकदा स्वच्छ शेगडी क्लीन केली, असं दिसतं किचन ओटा. पण इकडे माझं काम राहिलेलं आहे, आता मला भांडी घासायची होती, त्यामुळे मी आता पहिली भांडी घासून घेणार. स्वयंपाक झाला, किचन ओटा वगैरे सगळं साफ केल्यानंतर शेवटी मग भांडी घासली मी सगळी. अशी पटापट पटापट भांडी घासलेली आहे ती मी. आता थोडंसं स्पीड वाढवल्यामुळे ना तर एवढा स्पीड नसतो आपली भांडी घासायला. स्वच्छ भांडी घासून मी तर जाळीमध्ये धुवून धुवून ठेवते आहे भांडी. बघू शकता तुम्ही, एवढी काही जास्त नव्हती पण होती भांडी. अशी सगळी भांडी घासून स्वच्छ चकाचक सिंक वगैरे घासून ओटा पुसून ठेवलेला आहे मी. आता बघूयात बाहेर हॉलमध्ये मुलांनी काय पसारा करून ठेवलेला आहे तो, कारण एक काम करेपर्यंत दुसरं काम तयारच असतं आपल्यासाठी. इथं मी कोथिंबीरची गड्डी आणलेली होती. मुलगा रडतोय, काहीतरी झालं त्याला म्हणून तो रडतोय ॲक्च्युली. आणि नाही, त्याला बाहेर खेळायला जायचं होतं म्हणून तो रडतो आणि मी जाऊ देत नव्हते थंडीमुळे बाहेर, त्यामुळे तो रडतोय. इथं छान आता शेवटी संपूर्ण किचनमध्ये हॉलमध्ये असं.